नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरातल्या साहित्यामध्येच मस्त अशी गव्हाच्या पिठाची ओल्या ताज्या मटारची मटार कचोरी बनवणार आहोत. तर लहानांपासून अगदी मोठ्यापर्यंत आवडीने खातील अशी ही मटार कचोरी आहे. थंडीच्या दिवसामध्ये तर खूप छान गरम गरम मटार कचोरी खायला खूप छान लागते आणि एकदम मस्त आणि पौष्टिक आहे. तर कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये आपण आज मटार कचोरी बनवायला घेऊया.
तर मटार कचोरी करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे मटार घेतलेला आहे सोलून, त्याचसोबत घेतलेला आहे आपण बघा इथे धने घेतलेले आहेत 1 चमचाभर, मिरे घेतलेले आहेत 12 ते 15, 1 चमचाभर जिरे घेतलेले आहेत, चमचाभर छोटा चमचा बडीशोप आणि 5 ते 6 लाल सुकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथं आपण मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. तर हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर इथं घेतलेलं आहे मी मोठं ताट, त्यामध्ये आपण पीठ चाळून घेऊया गव्हाचं. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण चाळून. तर यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतलेलं आहे. तसंच सोबत ओवा घेतलेला आहे, ओवा आपण चोळून टाकूया. तर आता यामध्ये टाकायचं आहे 2 माप तेल. तर हे तेल आपण पिठाला सर्व चोळून घेऊया. तर पिठाला तेल लावल्याने मस्त असं कचोरी आपली छान खुसखुशीत होते. तर याच्या पिठाचा मुटका होईल असं आपल्याला इथं तेल चोळून घ्यायचं आहे पिठाला मस्त छानपैकी. तर तुम्ही बघू शकता इथं छान असं आपल्या पिठाचा मुटका पण तयार होतोय. तर अशा प्रकारे आपण पीठ चोळून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ करायचं नाही, चपातीला मळतो तसं मळायचं नाही. छान असं घट्ट पीठ थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं आपलं पीठ मळून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पीठ घट्ट असं मळून घेतलेलं आहे. तर याला वरती थोडंसं तेल लावूया हाताला आणि पीठ असं छान एकजीव करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण पुढची तयारी करूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपण मटार हलकेसे भाजून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे मटार टाकून. तर अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आणि 3 ते 4 मिनिट हे मटार आपण भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे असे चटके बसवून घ्यायचे आहेत मटारला, किंवा एक 5 मिनिट गॅसवरती खाली पाणी ठेवून वाफ काढून घ्यायची चाळणी ठेवून मटारची, तरीही चालतं. तर मी अशा प्रकारे भाजून घेत आहे आणि इथं असं आपलं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. गॅस बंद करूया. तर इथं बघा आपण मटार काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर किंवा हे मटार आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण जाडसर वाटलेलं आहे, काढून घेऊया. मिक्सरने असं फास्ट होतं म्हणून मिक्सरमध्ये मी काढून घेतलेलं आहे. बाकीचं पण अशा प्रकारे आपण जाडसर वाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. ते आपली मटार भाजून घेतलेलीच कढई आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल थोडंसंच घालायचं आहे आपल्याला. तर कढई आपली तापलेली आहे, तेल पण तापलेलं आहे. मसाला टाकून घेऊया वाटून घेतलेला. गॅस बारीक करून घेऊ. यामध्येच टाकून घेऊया जिरेची पूड, थोडीशी हळद. मी इथं गॅस बंद करून घेते कारण तेल तापलेलं आहे आपलं. हळदीची पावडर घेतलेली आहे, यामध्येच टाकून घेऊया आमचूर पावडर, याने अशी छान अशी चव येते. सर्व मिक्स करून घेऊया. तर आता यामध्ये भाजून घेतलेला मटार मिक्स करून घेऊया आणि छान असं फिरवून घेऊ. मस्त वास येतोय आणि चवीला पण छान लागतंय हे. तर अशा प्रकारे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं टाकून घेऊया मीठ. मीठ टाकलं नव्हतं आपण, मीठ टाकून घेऊया चवीपुरतं आणि मिक्स करून घेऊया.
तर आपलं मीठ छान असं मटारमध्ये मिक्स पण झालेलं आहे. ताट घेऊया, ताटामध्ये हे सर्व मटार मसाला आपण थंड करायला ठेवूया, जेणेकरून थंड झाले की आपल्याला कचोरी लवकर करता येईल. तर अशा प्रकारे ताटामध्ये काढून घेतलेला आहे, थंड करायला ठेवूया.
तर इथं बारीक गॅसवरती आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्त कडक गरम करायचं नाही, मंद आचेवर आपण तेल गरम करून घेऊया आणि तोपर्यंत आपण कचोरी करायला घेऊया. तर इथं बघू शकताय तुम्ही, हे आपलं छान असं थंड पण झालेलं आहे मसाला कचोरीचा. आणि इथं पीठ आपलं छान असं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकताय किती मस्त असं मुरलेलं आहे. तर यातला एक छोटासा असा गोळा काढून घ्यायचा. तर अशा प्रकारे छोटासा मी गोळा काढून घेतलेला आहे. बाकीचे गोळे असेच करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर यातला एक छोटा असा गोळा घेऊया, हा मसाला घेऊया आता. तर अशा प्रकारे पीठ खालच्या बाजूने ओढून घ्यायचं आणि कडाने असे प्रेस करायचं. पुरणाची पोळी करताना कसं करतो तसं आपल्याला एक कडाने दाबून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे वाटी तयार करायची आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि जास्त भरायचं नाही, थोडंसंच भरायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भरलेलं आहे. आणि वरच्या बाजूने पुरणाचा उंडा कसा तयार करतो तसा वरच्या बाजूने आपण वडून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर छान असं दाबून घ्यायचा.
तर लाटण्याने लाटायचं नाही, अशा प्रकारे तयार करून घ्यायचा. तर दुसरा पण एक तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे खालच्या बाजूने पीठ ओढून घ्यायचं आतमध्ये आणि छान अशी पारी तयार करायची. पुरण भरतं तसं कडने असं दाबून घ्यायचा, मधली भाग जाड ठेवायचा आणि छोटंसंच गोळा भरायचा यामध्ये आणि छान असं वरच्या बाजूने ओढून पुरी तयार करायची कचोरी. तर एक 2 मिनिटामध्ये हे तयार होते पुरी. बाकीचे अशाच प्रकारे करून घेऊया. अशा प्रकारे आपण कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत कचोरी. तर इथं आपलं हा मसाला अजून उरलेला आहे, तर इतक्याच पिठाचे आपण इथं सर्व कचोरी करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर कडाने असं आपल्याला दाबून घ्यायचं असतं कचोरी करताना, म्हणजे कचोरीची कडेची बाजू जाड राहणार नाही. तर असं मस्त असं आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एवढी चपटी आहे आणि फुगल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता तळायला घेऊया. तर इथं आपलं तेल छान असं तापलेलं पण आहे मंद आचेवर बारीक गॅसवरती. तर आता आपण ही कचोरी तेलामध्ये सोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तेलामध्ये कचोरी सोडलेली आहे. तर अशा प्रकारे तेलामध्ये आपण सोडलेलं आहे. तर कचोरी फ्राय करताना गॅस मंद करायचा, गॅस बारीक करायचा आणि कचोरी छान अशी फ्राय करून घ्यायची. तर खालची बाजू छान असं फ्राय झाली की मग वरच्या बाजूने आपण पलटून घेऊया. तोपर्यंत पलटायची गरज गडबड करायची नाही. तर यावरती मी तेल सोडून घेते, कारण मी तेल इथं थोडंसंच ओतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इकडची कचोरी कशी आपली वर आलेली आहे, ही पण वर आलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि ही सुद्धा वर आलेली आहे. तर आता आपल्या कचोऱ्या इथं वर आलेल्या आहेत. तर आता हे पलटून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता कचोरी आपण पलटून घेतलेली आहे आणि मंद आचेवर 7 ते 8 मिनिट आपण ह्या कचोरी मस्त असं टम्म फुगेपर्यंत फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा आपल्या कचोरीचा कलर आलेला आहे, बघू शकताय तुम्ही, आणि छान अशी फुगत आलेली आहे. थांबा तुम्हाला 1 मिनिट दाखवते चिमट्याने. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली कचोरी फुगत आलेली आहे. तर आपण किती चपटी केली होती, तर आता ही कचोरी आपली अशी मस्त फुलत आलेली आहे वर. तर तुम्ही बघू शकता कचोरीचा कलर किती मस्त आलेला आहे आणि छान अशी फुललेली पण आहे. तर मस्त इथं आपल्या कचोऱ्या फ्राय झालेल्या आहेत, काढून घेऊया.
तर बाकीच्या पण कचोरी अशाच प्रकारे आपण फ्राय करून घेऊया. तर ही फ्राय केलेली कचोरी बघू शकताय तुम्ही आणि आपण दुसरी एक कचोरी घेतलेली आहे. तर तुम्ही दोन्ही बघू शकताय फुगून आपली कचोरी किती मोठी झालेली आहे, डबल झालेली आहे फुगून. तर अशा प्रकारे सर्व कचोरी आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर माझ्या आवडीप्रमाणे मी थोडंसंच मसाल्याचा वापर करून इथं मटार कचोरी बनवलेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून मसाले ॲड करू शकताय मटारची भाजी बनवताना. तर इथे या पण कचोरी तळून झालेल्या आहेत. जेवढा गॅस मध्यम करेल तेवढ्या कचोरी आपल्या खुसखुशीत होतात, छान फ्राय होतात आणि चवीला पण छान लागतात. तर काढून घेऊया.
तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण कचोरी तळून घेतलेले आहेत, किती मस्त झालेले आहेत छान अशा, आणि छान असं फुगलेले पण आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम कचोरी, मटार कचोरी खायला छान लागते. तर एक पण कचोरी आपली इथं फुटलेली नाही, तुम्ही बघू शकताय. तर किती मस्त इथं आपली कचोरी तयार झालेली आहे. तर गव्हाच्या पिठाच्या कचोरी आहेत या आणि खायला पण पौष्टिक अशा. तर लहान मुलांना खायला एकदम मस्त आहे ही कचोरी आणि मस्त अशी तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मस्त असे आपण आज मटार कचोरी बनवलेली आहे.
तर ही मटार कचोरी टोमॅटो सॉस किंवा चिंचेचा चटणीसोबत गोड अशी आंबट तिखट चवीला खूप मस्त लागते, खायला पण जबरदस्त. बनवून बघा. धन्यवाद.